चला इकडून इकडून आडून तर.
तिथे पण पळत पळत इकडे पुढे आलेले कुत्रे पण होते, हे पण होते.
तुम्हाला मानावं लागेल भाऊ, कुठली महिला अशी धाडस हं?
म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा आले ना तेव्हा याला वरती खेती पठार नाही का, धुलाजी त्यांची गाय मारलेली.
हा. हा. हा.
आम्ही गाईपासून पंचनामा करून वरतीच गेलेलो, असं खाली गेलेलो ना, वरून खाली, त्यांचं घर वरती आहे.
हा.
गायीपासून वरती गेलो टेकडीवर, तर बिबट्या लगेच गाईजवळ आलेला.
पोतरड्याला 2-3 शेळ्या खाल्या होत्या. आजही बी वाघ दिवसा दिसतोय. यशवंत डावखर यांची ही शेळी आहे. एक बोकड आहे आणि अजून एक शेळी समोर समोर वाघ घेऊन पळालेला आहे. हाताला सलाईन आहे, पण मला यशवंत डावखरचा फोन आला, मी लगेच तांब्याला रवाना झालो. त्याचप्रमाणे बाळू जोशींना पण फोन केला की आपल्या कार्यकर्त्याच्या 2-3 शेळ्या वाघाने खाल्लेल्या आहेत आणि तुम्ही ताबडतोब या. मंगल काळे मॅडमला फोन केला, मॅडम तुम्ही पण आलात, तुमचं काम चांगलं आहे, तुम्हाला धन्यवाद. परंतु मी फॉरेस्ट अधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करणारे आणि इशारा देणार आहे की ही दुसरी वेळ आहे ना?
दुसरी वेळ, पहिल्या खाल्या.
पहिल्या ते किती खाल्या?
पहिल्या तीन.
पहिल्या 3 शेळ्या खाल्यात आणि आता 3. पहिले पैसे भेटले का?
नाही अजून.
पहिला पंचनामा केलाय, पहिले 3 शेळ्यांचे पैसे नाही भेटले आणि ह्या 3 शेळ्यांचे पैसे नाही. आताची पंचनामा करायचे. ही गाभण शेळी 4 महिन्याची गाभण शेळी आपण पोटामध्ये बघताय. ही 4 महिन्याची गाभण शेळी असल्यामुळं आज ही 15 ते 20 हजार रुपयाची नुकसान त्या शेतकऱ्याची एका शेळीची आहे. हा बोकड काहीच नाही म्हणलं तरी 5-6 हजार रुपयाचा, 5-7 हजार रुपयाचा हा बोकड आहे. दुसरी शेळी 10-15 हजाराची शेळी आहे. आणि म्हणून 2 शेळ्या आणि एक बोकड वाघाने जीवा मारून टाकलेले आहेत. एक शेळी आता आपण वाघ जर तुम्ही पाहिला का?
वाघ पाहिला.
स्वतः पाहिला? कुठं कुठे गेला?
वरती जंगलाच्या वरती कडे कडे कडे
म्हणजे बघा, मंगलताईला धन्यवाद दिले पाहिजे का वाघ स्वतः पाहिला तरी पंचनामा करायचा घाबरला नाही. म्हणजे समोर ह्या 2 शेळ्यांचा मुंडक्याला रक्त पिऊन वाघ ती शेळी एक घेऊन गेला. फॉरेस्ट अधिकारी मंगलताई काळे, तुम्हाला मी सलाम करतो तुमच्या कामाला. एक तुम्ही महिला आहात, पण महिला असून सुद्धा एवढ्या मोठ्या डोंगरावर तुम्ही चालत आलेले आहेत. आतापर्यंत किती पंचनामा केले तुम्ही?
इकडचे पंचनामे जवळ 20 पंचनामे झाले असतील तांब्यातले, वरती इंगळूंचे 2 झाले.
म्हणजे तांब्यातले 20?
म्हणजे बुचकेवाडी, पारुंडे.
म्हणजे ही बाब फार गंभीर आहे. बुचकेवाडी, पारुंडे, तांबे परिसरामध्ये आतापर्यंत 20 वेळा बिबट्याने म्हणजे वाघाने हल्ला केलेला आहे आणि त्यासाठी याची खबरदारी म्हणून सातपुते साहेबांना मी विनंती करेन का सातपुते साहेब इथं पाहणी करतील, पिंजरा लावायचा प्रयत्न करतील आणि पिंजरा लावल्यानंतर जर हा वाघ जेलबंद झाला तर लोकांचा भीतीचं वातावरण कमी होईल. आम्ही सुद्धा तिथनं तांब्यावरून डावखरवाडीपर्यंत चालत आलेले, परंतु आम्ही पण कधी असं गाफल येते नाही. हातामध्ये काठी असली पाहिजे. माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की शेतावर येताना, संध्याकाळची बाहेर बाथरूमला जाताना सुद्धा हातामध्ये असा एक दांडका चांगला असला पाहिजे. कारण दांडकाने असा जरी दगडावर आपटला तरी वाघ त्याला पण भीती असते. म्हणून असा दांडका आपटला, आवाज आल्यानंतर वाघ जाऊ शकतो बाजूला. आणि म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी न घाबरता आपण तशा प्रकारचं दांडका हातात असावा. पिंजऱ्याची काय व्यवस्था करता येईल मॅडम आपली?
मी बोलते ना सर, पिंजरा भेटत असेल तर मग
बरं, मी उद्या साहेबांना भेटून घेतो, तुम्ही पण बोला. पण इथं जर माझ्या माहितीप्रमाणे पिंजरा लावला तर तो
पिंजरा लावायला आपल्याला आधी जागा पाहावी लागेल, कारण ट्रॅक्टर मध्ये आणावं लागेल ना, तो ढकलत ढकलत आणावा लागतो, उचलून नाही आणता येणार आपल्याला.
पाहिले का आम्ही पाहिले.
दारात आलता. या कुत्र्याला झोप घेतली.
दोन वेळा वाचले.
हा.
दोन वेळा वाचले.
दोन वेळा.
कुत्रा ते मागे गेलता का?
हा, कुत्रा हा त्याच्या मागच आहे, मागच होता आजचा पण त्याच्याच मागं होता.
वाघाच्या?
वाघाच्या माग.
कुत्रा?
कुत्रा आता.
एवढा?
हा, स्वतः मॅडमने पाहिले ना आमची.
हो?
हा.
मग कुत्रा वाघाच्या मागं होता.
मागच
अरे वा, धन्यवाद.
होता मागं.
तुम्हाला कधी दिसला का वाघ?
हा मग.
हा? तुम्ही आता पाहिलं का? तुम्ही?
आम्ही वाघाच्या
वाघाचा आमच्या अंगावर आला होता आता. कुत्रा सोबतच आमच्या अंगावर.
अरे बापरे, तुम्ही घाबरले? किती अंतर होतं तुमचं?
पळालो आम्ही.
आम्ही इथून तर साधारणतः सागा.
सागाच्या अंतरावर.
अरे बापरे, मग लय जवळ होता असा. इथून एवढा या सागा आहेत का? एवढा अंतर वाघाचा?
फार गुरकून आलता.
फार गुरकुन आवाज करून
आम्ही खाली पळालो.
आवाज काढी.
होय? अरे बापरे.
लय दट वाघ आहे. लय दट वाघ आहे.
म्हणजे मॅडम अत्यंत, आता तुम्ही काय तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही स्वतः वाघ पाहिलाय, तुम्ही शेळी वाघांना पळून नेलेली पाहिले आणि या मृत्युमुखी पडल्या शेळ्या तुम्ही पाहिल्या. पंचनामा तिन्ही शेळ्यांचा केले, दोन शेळ्या आणि एक बोकड याचा पंचनामा केला आहे. या दोन्ही शेळ्यांना 20,000 रुपये नुकसान भरपाई मिळावी, या बोकडला 7,000 रुपये नुकसान भरपाई मिळावी आणि या गरीब शेतकऱ्याला न्याय भेटावा. पहिले त्याच्या तीन शेळ्या खाल्यात, त्याचं काय झालं ते उद्या आपण साहेबांना विचारूया. तुम्ही असंच इकडं व्हिजिट देत चला, चांगलं काम करत चला. परंतु मी या ठिकाणी पर्यटक खात्याला, बाकी वरिष्ठांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो का निश्चितपणे तुम्ही मला 2-4 दिवसामध्ये पिंजरा लावून या बिबट्याचा, या वाघाचा बंदोबस्त केला नाही तर इथं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. परिस्थितीमध्ये आपण मॅडम सगळ्यांनी बारकाईने करा, यांचे पंचनामे करून जर पिंजरा लावला नाही तर मग आम्हाला मात्र वेगळी भूमिका घ्यावा लागेल. ती भूमिका घेण्याची वेळ आमच्यावर येऊ नये अशा प्रकारची मी या ठिकाणी मॅडम तुम्हाला सूचना करतो.